देवपूरात शिक्षकासोबत अश्लील व्हिडीओ बनवून खंडणीची मागणी करणाऱ्या पाच जणांना नंदुरबार येथून अटक. नंदुरबार येथील एका शिक्षकासोबत अश्लील व्हिडीओ बनवून बारा लाख रुपयांची खंडणी मागणाऱ्या पाच जणांना स्थानिक गुन्हे शाखेने नंदुरबार येथून ताब्यात घेतले आहे. मंगळवारी चौदा जानेवारी रोजी अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या कारवाईदरम्यान आरोपी मुलगीसह तिचे चार साथीदार ताब्यात घेण्यात आले आहेत. फेसबुकद्वारे शिक्षकाची ओळख झालेल्या मुलीने त्यांना धुळ्यात भेटायला बोलावले. शिक्षक तिच्या घरी पोहोचल्यावर मुलीच्या साथीदारांनी त्यांचे कपडे काढून जबरदस्तीने अश्लील व्हिडिओ तयार केला आणि खंडणीची मागणी केली. खंडणी न दिल्यास व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली होती. या प्रकरणी शिक्षकाने तक्रार दिल्यानंतर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे आणि अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार आणि त्यांच्या पथकाने नंदुरबार येथे सापळा रचून आरोपींना रंगेहात पकडले. आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.
दिनांक बारा जानेवारी रोजी देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आमच्याकडे एका फिर्यादीनं फिर्याद दिली की त्याला ब्लॅकमेल करून त्या ठिकाणी एका महिलेनं एका ठिकाणी बोलवलं आणि बोलवल्यानंतर ज्याला आपण सेक्स्टॉर्शन म्हणतो, म्हणजे त्या ठिकाणी त्याचे आक्षेपार्ह असे व्हिडिओ किंवा फोटोज काढले गेले आणि त्या फोटोच्या आधारावरती त्या महिलेच्या इतर चार साथीदारांनी त्या ठिकाणी त्याला बारा लाख रुपयांची मागणी केली आणि त्या मागणीवरून त्याला ब्लॅकमेल केलं जात होतं. सदर बारा लाख रुपयांच्या मागणीवरून आमच्या एल सी बीच्या टीमनं त्यांना काही रक्कम त्याच्यापैकी स्वीकारत असताना नंदुरबार येथे पकडलेलं आहे आणि त्या पकडल्यावरून त्यांच्याविरोधात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एकंदरीत यांची मोडस पाहता अशा पद्धतीनं सोशल मीडिया किंवा इतर माध्यमातून पीडितांशी संपर्क साधायचा, त्यांना जाळ्यात ओढायचं आणि त्या ठिकाणी नंतर एकांतात बोलवून त्यांचे अशा पद्धतीनं आक्षेपार्ह फोटो किंवा व्हिडिओ काढणं अशी मोडस त्याच्यामध्ये आहे. त्यामुळे आम्ही समस्त धुळे जिल्ह्यातील नागरिकांना देखील आवाहन करतो की आपण अशा प्रकारच्या कुठल्याही अपप्रकाराला बळी पडू नका. तसेच जर का दुर्दैवानं अशा पद्धतीनं कुणाला फसवलं गेलं असेल तर त्यांनी देखील आपण समोर यावं. आपली ओळख आम्ही गुप्त ठेवू, आपल्या नाव कुठल्याही प्रकारे मीडिया किंवा इतर कुठल्याही माध्यमातून एक्सपोज होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. मात्र सदर टोळीद्वारे फसवले जर कोणी गेलेलं असेल तर त्यांनी देखील समोर यावं असं आवाहन आम्ही या निमित्तानं करत आहोत.